कपिल शर्माच्या कॅफेवर पुन्हा गोळीबार झालाय. कपिल शर्माच्या कॅफेवरती पुन्हा गोळीबार करण्यात आलेला आहे. आतापर्यंत कपिल शर्माच्या कॅफेवर तिसऱ्यांदा गोळीबाराची घटना घडली आहे. कॅनडामधील कॅप्स या कॅफेवर पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आलाय. लॉरेन्स बिश्नोई गँगनं या गोळीबाराची जबाबदारी घेतली आहे. गोळीबाराचा व्हिडिओ आणि पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा झालेली आहे. मोठी बातमी समोर आलेली आहे. कपिल शर्मा याच्या कॅफेवरती पुन्हा एकदा गोळीबार करण्यात आलेला आहे आणि या गोळीबाराची जबाबदारी ही बिश्नोई गँगनं घेतलेली आहे. आतापर्यंत तीनदा त्याच्या कॅफेवरती गोळीबाराची घटना घडली आहे आणि या गोळीबाराची जो व्हिडिओ आहे तो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. बिश्नोई गँगनं या गोळीबाराची जबाबदारी ही स्वीकारलेली आहे. कॅनडामधील कॅप्स कॅफेवरती हा गोळीबार झालाय. अधिक माहिती जाणून घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी.
कॅनडामध्ये अशा पद्धतीने सातत्यानं जर आपण पाहिलं तर कॉमेडियन कपिल शर्मा यांच्या कॅफेवरती हल्ले केले जात आहेत, सातत्यानं त्याला टार्गेट केलं जात आहे. या अगोदर कॅनडा सरकारने या संदर्भात देखील भारत सरकारच्या बरोबर भूमिका देखील घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि कपिल जर शर्माचं आपण जर पाहिलं तर त्यांनी अशा धमक्याला मी घाबरणार नाही अशी भूमिका देखील घेतली आपल्याला पाहायला मिळालं होतं. आता आज जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीने पुन्हा एकदा हल्ला करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये लॉरेन्स बिश्नोई या गँगने आता याची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि निशाणा साधल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये आता कपिल शर्मा काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं आहे, कारण सातत्यानं तिसऱ्यांदा अशा पद्धतीने या संदर्भामध्ये गोळीबार करण्यात आल्यानंतर कपिल शर्मा हा कॅफे चालू ठेवायचा की नाही या संदर्भात भूमिका घेतील. त्यामुळे आजच्या या गोळीबारानंतर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
हो शिवाजी, धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.